सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. असं म्हणत त्या परमात्मा पांडुरंगासाठी आणि आपल्या सर्वांचं जीवन समृद्ध करण्यासाठी या अभंगाच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवणारे सुधारक संत जगद्गुरू तुकाराम महाराज. नमस्कार, मी आर जे ओंकार आणि आपण ऐकताय रेडिओ Phule Krishi Vahini ninety point eight F M, Mahatma Phule Krishi Vidyapeeth, Rahuri. भारताला आणि आपल्या मायभूमी महाराष्ट्राला एक समृद्ध संत परंपरा लाभलेली आहे. महाराष्ट्राला सामाजिकदृष्ट्या प्रगल्भ करण्यासाठी संतांनी दिलेलं योगदान हे सर्वोच्च आहे. महाराष्ट्रातल्या या थोर संत परंपरेतल्या जगद्गुरू म्हणून मानले जाणारे श्री Sant Tukaram Maharaj. महत्व इतकं की प्रत्येक वारकरी प्रवचन आणि कीर्तनाचा समारोप पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय या जयघोषाशिवाय अपूर्णच. श्री संत तुकारामांनी आपल्या निर्भीड वास्तववादी अभंगांनी तत्कालीन समाजव्यवस्थेवर, अंधश्रद्धांवर अचूक प्रहार केलेत. श्री संत तुकारामांची निर्मिती असलेले हे अभंग कविता आज सुद्धा तितक्याच लागू होतात. खरं तर Sant Tukaram Maharaj हे पुण्याजवळील देहू गावचे राहणारे होते. त्यांच्या घरी शेतीभाती होती, किराणा मालाचे दुकान होते, परंतु तुकाराम महाराज संसारात फार काळ रमले नाहीत. जवळच्या डोंगरावर जाऊन ते विठ्ठलाचे भजन करत होते. आषाढी कार्तिकीला पंढरीला जायचे, कीर्तन करत अभंग रचत ते लोकांना म्हणून दाखवायचे. हजारो लोक त्यांच्या कीर्तनाला यायचे. तुकाराम महाराज त्यांना दया, क्षमा, शांती यांची शिकवण द्यायचे, समतेचा उपदेश करायचे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. हा संदेश त्यांनी लोकांच्या मनावर बिंबवला, लोकांच्या मनात विचार जागे केले. लोक संत तुकाराम महाराजांचा जय जयकार करू लागले. आजही महाराष्ट्रभर आपल्याला ज्ञानबा तुकाराम हा जयघोष ऐकू येतो. आधी प्रपंच करा नेटका. संत परंपरेने मायावादाला नकार दिला. मायावादाच्या प्रभावातून समाजाला मुक्त करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य संतांनी केलं. संत तुकाराम महाराजांसह सर्व संतांनी संन्यासाकडून संसाराकडे जाण्याचा मार्ग सामान्य माणसांना दाखवला.
ब्रह्मज्ञानातून प्राप्त होणाऱ्या जीवनमुक्त अवस्थेपेक्षाही भक्तीची जोड देऊन केलेल्या संसारातील आनंद श्रेष्ठ आहे, अशी वारकरी संतांची धारणा आहे. घोटवीन लाळ ब्रह्मज्ञाना हाती, मुक्ता आत्मस्थिती सोडवीन. या अभंगात तुकोबारायांनी ब्रह्मज्ञानाला जीवनमुक्त अवस्था सोडून लाळ घोटायला लावीन असा दावा केला आहे. तो यामुळेच माया ब्रह्माची शुष्क चर्चा करून पांडित्य मिळवणाऱ्या तथाकथित ब्रह्मज्ञानांना तुकोबारायांनी चांगलाच समाचार घेतला. माया ब्रह्म ऐसे म्हणती धर्मठक, आपणा सरिसे लोक नागविले, अशा शब्दात तुकोबांनी त्यातला फोलपणा उघडा पाडला. संतांनी जगाला मिथ्या मानलं नाही, उलट परमात्मा जगत रूपानं नटलेला असल्यामुळं जग हेच परमात्मा आहे. जगत रूपानं नटलेल्या या विश्वात्मक पांडुरंगाची सेवा मार्ग म्हणजे भक्तीची जोड असलेला संसार करणं. त्यामुळं संतांना संसाराची भीती वाटत नाही. मुनिमुक्त झाले भेने गर्भवासा, आम्ही विष्णुदासा सुलभतो. या अभंगात तुकोबारायांनी ऋषी मुनी गर्भवासाला घाबरून मुक्त झाले आहेत, आम्ही वारकरी मात्र गर्भवासाला घाबरत नाहीत असं स्पष्ट केलंय. संसार म्हणजे केवळ दुःखाची अखंड मालिका समजून त्यापासून पळ काढणं संतांना मंजूर नाही. उलट उत्तम व्यवहारे धन जोडून केलेला नीतिमय संसारच वैराग्याच्या परमपदावर नेऊन पोहोचवतो असा तुकोबारायांचा विश्वास होता. आणि म्हणून ते म्हणतात, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेचकरी, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. मायावा जगाला माथ्या मानून परलोकातल्या मोक्षाचं वेध लावतो. तुकोबांना मात्र इहलोकातला भक्तीचा आनंद मोक्ष सुखापेक्षा अधिक महत्वाचा वाटतो. मोक्षपदा हानोलाथा असं म्हणत तुकोबाराया मोक्षाला लाथाडतात. मंडळी, एकदा पंढरपूरच्या यात्रेला जाण्यासाठी तुकाराम महाराजांचे मित्र त्यांना आग्रह करत होते, पण त्यांना जाता आले नाही. पण त्यांनी एक भोपळा त्यांच्या जवळ दिला आणि त्यांना सांगितलं की हा भोपळा विठ्ठलाच्या पायावर घाला आणि येताना परत आणा. मित्रांनी तसं केलं. ते येताना तुकोबांच्याकडे त्यांनी तो भोपळा परत दिला. त्यांनी मित्रांना जेवण करून जाण्याचा आग्रह केला आणि आपल्या पत्नीला आवडाला त्या भोपळ्याची भाजी करायला सांगितली. जेवताना सर्वांच्या लक्षात आलं की ही भाजी कडवट झाली आहे. तुकोबाराय म्हणाले, बघा, विठ्ठलाच्या पायावर घालूनही हा गोड झाला नाही. श्रद्धा हृदयात असावी, श्रद्धेविना पायावर डोकं ठेवून काय उपयोग. असे होते जगद्गुरू संत तुकाराम महाराज. जेव्हा तुकाराम महाराजांनी आपल्या जवळचं सगळं गरिबांना वाटून दिलं तेव्हा घरामध्ये खाण्यासाठी काही उरलं नव्हतं. बायको म्हणाली, असे का बसलात, शेतावर जाऊन ऊस घेऊन या. त्या दिवशी तुकाराम महाराज ऊसाचा गठ्ठा घेऊन घराकडे निघाले. वाटेत भेटलेल्या माणसांनी ऊसाची मागणी केली. तुकारामांनी प्रत्येकाला ऊस दिला. घरी फक्त एक ऊस ते घेऊन गेले. हे पाहून भुकेलेल्या बायकोला राग आला. तुकारामांना त्याच ऊसानं मारायला सुरुवात केली. जेव्हा ऊस तुटला तेव्हा तिचा राग शांत झाला. तुकाराम महाराज हसले आणि म्हणाले, ऊसाचे दोन तुकडे झाले आहेत, एक तुकडा मी खातो आणि दुसरा तू खा. क्षमा आणि प्रेमाचा असीम समुद्र पाहून बायकोच्या डोळ्यात अश्रू आले. तुकाराम महाराजांनी तिचे अश्रू पुसले आणि ऊस सोलून त्यांना खाण्यासाठी दिला. अशा या थोर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना विनम्र अभिवादन. याचसोबत ऐकत रहा रेडिओ Phule Krishi Vahini ninety point eight F M, कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini. Ramkrishna Hari.